नमस्कार, चला तर मग आज आपण उन्हाळी वाळवणामधील आपली आठवी रेसिपी पाहणार आहोत. या अगोदर खूप साऱ्या रेसिपी शेअर केल्या आहेत, नसतील पाहिल्या तर नक्कीच पहा. तर आजची रेसिपी आहे आपली गव्हाच्या पापड्या. तर खूप छान आणि मस्त रेसिपी आहे, पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरुवात करूया. तर हा जो चीक आहे तो गव्हाचा चीक आहे. या अगोदर हा चीक कसा घ्यायचा, तर कसे गहू पाण्यात टाकायचे, अगोदर संपूर्ण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. कुरड्याचा व्हिडिओ आहे, त्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली. आता हा तो चीक आहे जो मी गव्हाच्या कुरडया बनवल्या होत्या, त्यातील थोडासा चीक उरला होता. म्हटलं चला याच्या आपण आज पापड्या तयार करून घेणार आहोत. तर तो चीक मस्तपैकी याच्या गाठी फोडून घेतल्या, चुलीवर पातेलं ठेवलं माती लावून, त्यामध्ये 2 पळ्या तेल टाकून घ्यायचे आणि सगळ्या पातेल्याला तेल लावून घ्यायचं आहे. सेम ज्या पद्धतीने आपण कुरडई बनवतो ना, सेम त्याच पद्धतीची रेसिपी आहे, पण फक्त थोड्या वेगळ्या प्रकारची आहे आणि खूप सोपी आहे. कुरडया बनवण्यापेक्षा अशा साध्या सोप्या पद्धतीने पापड्या बनवल्या ना तर कुरडईपेक्षाही भारी आणि खुसखुशीत पापड्या तयार होतात. तर इथे आपल्याला साधारणतः 5 तांबे पाणी टाकायचं आहे. तर हो, इथे आपल्याला दुप्पट पाणी टाकायचं आहे, जितका चीक असेल त्याच्या दुप्पट पाणी टाकायचं आहे. तर आज आपण गव्हाच्या पळी पापड्या करणार आहोत, त्यामुळे इथे पाण्याचा आपल्याला जास्त वापर करायचा आहे. तर इथे साधारणतः मी 6 तांबे पाणी टाकून घेतलेले आहे. ही स्टेप ना तुम्ही एकदम केअरफुली बघा. आणि यात आता 2 चमचे मीठ टाकले, तर मीठ पण चवीप्रमाणे टाकायचं आहे. आणि या पाण्याला आपण अशी छान खळखळ उकळी येऊन देणार आहोत. तर ते छान उकळी आलेली आणि तो जो चीक आहे तो यामध्ये टाकून घ्यायचा. तर हा चीक आहे साधारणतः 1 तांब्या. तर 1 तांब्याला आपण पाणी टाकून घेतले 6 तांबे. तर पाणीसुद्धा थोडंसं कमी पडलं होतं, मी आणखीन परत पाणी गरम करून या चिकामध्ये टाकून घेतले. तर आता परत या पातेल्यामध्ये बसला नव्हता म्हणून परत दुसऱ्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर केले. आणि आता ह्या चाटूच्या साहाय्याने आपल्याला छानपैकी याला मिक्स करून घ्यायचं आहे. हा चीक आपल्याला कमी जाळावर किंवा कमी मंद आचेवर असा शिजवून घ्यायचा आहे. जितका छान आणि व्यवस्थित हा चीक शिजेल की तितकीच आपली पापडी एकदम अशी खुसखुशीत आणि मस्त तयार होते. तर पहा, काही मिनिटातच हा चीक एकदम घट्टसर तयार झालेला आहे. आणि ते पहा, आपला हा चीक थोडासा असा पांढरा झालेला आहे, म्हणजेच हा चीक एकदम परफेक्ट शिजला गेलेला आहे. असा परफेक्ट चीक शिजला की लगेच आता चीक बाजूला काढून घ्यायचं आहे. आणि त्या वरती गच्चीवरनं आम्ही धोतर अंथरून घेतलेले, त्यावर थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे, जेणेकरून या पापड्या धोतराला चिटकत नाहीत. याऐवजी तुम्ही मेन कपडा पण घालू शकता, पण मेन कपडा घालण्याऐवजी तुम्ही अशा धोतरावर घातल्या तर तेही चांगलं राहतं. मेन कपडावरील पापड्या त्या मेन कपड्याला चिटकतात आणि ते मेन कापड त्या पापडीला चिटकल्यामुळे ते आपल्या पोटातही जाऊ शकतात. त्यामुळे अशा कपड्यावर घातलेल्या पापड्या नेहमी चांगल्याच असतात. आता अशा एक एक करून सर्व पापड्या पळी पापड्या घालून घ्यायच्या. तर तुम्ही पाहू शकता एकदम अशा गोल आकारामध्ये आणि किती छान अशा पांढऱ्या शुभ्र गव्हाच्या पापड्या बनवून तयार होतात. खूप छान आणि मस्त पद्धत आहे. त्यामुळे ह्या पापड्या आपल्याला घालताना गरम गरम घालायच्यात. तर सर्व घालून झाल्यात, आता 2 दिवस कडकडत्या उन्हामध्ये वाळून घ्यायच्यात. तर 2 दिवसानंतर तुम्ही पाहू शकता एका दुसऱ्या कपड्या मी ह्या पापड्या टाकून घेतल्यात, मस्तपैकी वाळल्यात.
आणि आता लगेच तळून पण दाखवते. तर तेलात टाकताच असे 4 पट 5 पट फुलणारी ही गव्हाची पापडी आहे. खूप छान आणि सोपी पद्धत आहे. तुम्ही पाहिलेच असेल, संपूर्ण डिटेलमध्ये मी रेसिपी सांगितली कशा प्रकारे करायची. आणि हो, जर का तुम्हाला कन्फ्युजन वाटत असेल की हा चीक कसा घेतला, काय घेतला, तुम्ही तर डायरेक्ट ही रेसिपी शेअर केली, याचा चीक घेतलेला दाखवलेला नाही. पण हो, मी याचा रेसिपी अगोदर अपलोड केलेली आहे. जे आपण पद्धतीने कुरडया बनवतो ना, त्या कुरडयासाठी चीक घेतो ना, सेम त्याच चिकाची इथे मी गव्हाची पापडी बनवून दाखवलेली आहे. आणि तुम्हाला जर रेसिपी पाहिजे असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जाऊन नक्कीच पहा. आणि ही पण रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.